नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा कशा प्रकारे करायची याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तसेच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशा प्रकारे करायची आहे हे आपण बघणार आहोत. यंदा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटपौर्णिमा हा सण साजरा केला जाणार आहे. सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली. तेथेच यमदेवांनी सत्यवानाला त्याचे आयुष्य परत दिले. त्यामुळे वडाच्या झाडाचे पूजन केले जाते. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते. सुवासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचे व्रत हे तीन दिवसीय व्रत असते. ज्या महिलांना संपूर्ण तीन दिवस व्रत करणे शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत हे व्रत आचरावे असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. शुक्रवार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. वटसावित्री दिवशी सुवासिनी महिला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सौभाग्यालंकार परिधान करून वडाचे पूजन केले जाते. आधुनिक काळात वडाची फांदी घरी आणून त्याचे पूजन करण्याची प्रथा सुरू झाली आहे. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढवून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे हा यामागचा हेतू असतो. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. असे म्हटले जाते की वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचं फार महत्त्व आहे. हे झाड त्रिमूर्तीचे प्रतीक आहे. सालात विष्णूचे, मुळात ब्रह्माचे आणि फांद्यांमध्ये शिवाचे वास असतो. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असत. वटवृक्षात भगवान विष्णू वास करतात आणि त्यांची पूजा केल्यामुळे जीवनातील अनेक समस्या दूर होतात. इतकंच नव्हे तर संतान प्राप्तीसाठीही अनेक महिला वटवृक्षाची पूजा करतात. सावित्रीच्या वरदानामुळे या दिवशी तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळाले, तिच्या सासू सासऱ्यांना दृष्टी मिळाली आणि त्यांना धनसंपत्तीही लाभली. तेव्हापासून जीवन सुख, शांती, ऐश्वर्य, कीर्ती, ऐश्वर्य मिळवण्यासाठी हे व्रत केलं जातं. चला जाणून घेऊया पूजा साहित्य आणि संपूर्ण पूजा विधी कसा करायचा तो. सर्वप्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा कशी करावी? वडाच्या झाडाची किंवा बाजारात मिळतो त्या वटपौर्णिमेच्या प्रतिमेची पूजा करावी. आपण वटपौर्णिमेच्या सणाच्या पूजेसाठी लागणारे साहित्य पाहूया. पाण्याने भरलेला कलश, हळदी, कुंकू, तुपाचा फुलवातीचा दिवा, खारीक, खोबरे, बदाम, हळकुंड, सुपारी, दोन विड्याची पाने, त्यावर एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी. त्यानंतर सौभाग्यवतीचं लेणं, यामध्ये हिरव्या बांगड्या वगैरे सगळे असते. पंचामृत, साखर, कापसाचे वस्त्र, नैवेद्यासाठी गुळ खोबऱ्याची वाटी, अगरबत्ती, अक्षदा, कापूर, सूतगुंडी, रक्षासूत्र, हार, फुले, माची, ओटी भरण्यासाठी गहू, आंबा, आंब्याला पांढरा धागा पाच वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. ओटी भरण्यासाठी पाच किंवा सात आंबे घ्यायचे आहेत. त्यानंतर ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्या पुरणपोळीचा किंवा आंब्याच्या रस चपातीचा नैवेद्य घ्यायचा आहे. वडफळ घ्यायचा आहे. चला तर मग घरच्या घरी आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ते पाहूया. तर इथं मी एक पाट घेतलेला आहे. पाटावर लाल वस्त्र अंथरून घेतलेले आहे. त्याच्यावर वडाचं झाड असलेली कुंडी ठेवलेली आहे. कुंडीवर लाल कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला वडाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. दिव्याला फुल अर्पण करायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची आपण पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण आहे. आपण घरी जर पूजा करणार असाल तर आपल्याला गणपतीची मूर्ती घ्यायची आहे आणि आपण बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करणार आहात तर आपण गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. एका तामणामध्ये गणपतीची मूर्ती घ्यायची आहे किंवा प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. गणपतीच्या मूर्तीवर प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक स्नान घालून घ्यायचं आहे. गणपतीच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी दोन विड्याची पाने ठेवायची आहेत. त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीला स्वच्छ पुसून ठेवायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीची पंचोपचारे पूजा करायची आहे. हळद कुंकू चंदन टीका लावायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं आहे. अक्षता व्हायच्या आहेत, दुर्वा व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर पंचामृत घालायचं आहे. यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला हळद कुंकू लावायचा आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला आपल्याला हार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर रक्षासूत्र बांधायचं आहे आपल्याला वडाच्या झाडाला. वडाच्या झाडाला फुले अर्पण करायचे आहेत. वस्त्रमाळ घालायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला अक्षता व्हायच्या आहेत. यानंतर वडाच्या झाडासमोर आपल्याला दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. त्याच्यावर त्याच्यावर अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवायची आहे. याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे. यानंतर वडफळ बनवलेले आहेत, ते वडफळ ठेवायचे आहेत. गुळ खोबऱ्याच्या वाटीचा नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला वडाच्या झाडाजवळ ओटीचं साहित्य ठेवायचं आहे. इथं मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसावर गहू ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला आंबा ठेवायचा आहे. आंब्याला आपल्याला धाग्याने पाच वेळा गुंडाळून घ्यायचा आहे आणि तो आंबा आपल्याला ठेवायचा आहे. सुवासिनीचं लेणं ज्यामध्ये बांगड्या वगैरे असतात ते ठेवायचं आहे. विड्यामध्ये असलेले हळकुंड, बदाम, सुपारी, खारी, खोबरं ठेवायचं आहे. पाच किंवा सात सुवासिनींची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी गहू आणि आंबे घ्यायचे आहेत. पुरणपोळीचा किंवा रस चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला कच्चा धागा घ्यायचा आहे, सुतगुंडी. यानंतर वडाच्या झाडाला धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर पाच किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. धागा गुंडाळत असताना मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तु शिवो देवम सावित्री वटसंश्रिता. या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे इच्छित फलप्राप्ती होते. वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला वडाला नमस्कार करायचा आहे. वडाला नमस्कार करत असताना मंत्र म्हणायचा आहे, सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अभियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अभियोग तथास्मांक भूयात जन्म जन्मनी. हा मंत्र म्हणून वडाला नमस्कार करायचा आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. आपापल्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसा उपवास करा. वटपौर्णिमेच्या दिवशी किती सुवासिनींची ओटी भरावी? या दिवशी पाच सात सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन करावे किंवा श्रवण करावे. वटसावित्रीची कथा या कथेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही ही कहाणी ऐकू शकतात. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.